विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक मधील दहावा धडा ओळख भारताची याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पुढील विधानातील चूक दुरुस्त करून विधाने वहीत लिहा. आपल्याला काही विधानं दिलेली आहेत आणि त्या विधानांमध्ये चूक आहे तर ती आपल्याला दुरुस्त करायची आहे आणि त्यानंतर विधान दुरुस्त करून आपल्याला वहीत लिहायचं आहे. त्यातील अविधान आहे, हिमाचल प्रदेशात कॉफीचे मळे आहेत. तर हिमाचल प्रदेशामध्ये कॉफीचे मळे नाहीत, कॉफीचे मळे केरळ आणि कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. त्यामुळे आपण या विधानामधील हिमाचल प्रदेश हा भाग काढून तिथे केरळ व कर्नाटक लिहिणार आहोत. उत्तर येईल, केरळ व कर्नाटक या राज्यात कॉफीचे मळे आहेत. विधान दुरुस्त करून आपण लिहिलेलं आहे. यानंतर विधान आ आहे, कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागात आहे. तर कोकण हा आपला महाराष्ट्राचाच भाग आहे, त्यामुळे आपल्याला ठाऊक आहे की भारताच्या पश्चिम भागामध्ये कोकण असतो. तेव्हा पूर्व काढून आपण पश्चिम करूया. उत्तर येईल, कोकण प्रदेश भारताच्या पश्चिम भागात आहे. यानंतर ई विधान आहे, त्रिपुरा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. तर आपल्या भारतातील सर्वात लहान आकारमानाने सर्वात लहान राज्य गोवा आहे. त्यामुळे आपण त्रिपुरा हा शब्द काढून तिथे गोवा लिहून वाक्य दुरुस्त करणार आहोत. उत्तर येईल, गोवा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. यानंतर ई विधान आहे, साबरमती नदी मध्य प्रदेशातून वाहते. तर इथे साबरमती नदी ही मध्य प्रदेशातून वाहत नाही, ती गुजरातमधून वाहते. त्यामुळे आपण मध्य प्रदेश काढून तिथे गुजरात लिहिणार आहोत. उत्तर येईल, साबरमती नदी गुजरातमधून वाहते. यानंतर शेवटचं उ विधान आहे, सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे. तर सह्याद्री हा पर्वत आपल्या महाराष्ट्रातील आहे, त्यामुळे आपण आंध्र प्रदेश काढून त्या ठिकाणी महाराष्ट्र लिहिणार आहोत. उत्तर येईल, सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, पृष्ठ क्रमांक एकशे दोन व पृष्ठ क्रमांक एकशे पाच यावरील नकाशा अभ्यासा व कोणत्या नद्या कोणत्या राज्यातून वाहतात ते वहीत नोंदवा. आपल्याला पृष्ठ क्रमांक एकशे दोन आणि पृष्ठ क्रमांक एकशे पाच या दोन ठिकाणी नकाशे दिलेले आहेत. ते नकाशे आपल्याला पाहायचे आहेत आणि कोणती नदी कोणत्या राज्यातून वाहते ते आपल्याला लिहायचं आहे. ते लक्षात घ्या. पृष्ठ क्रमांक एकशे दोन या पृष्ठावर जो आपल्याला नकाशा दिलेला आहे त्याच्यामध्ये नद्या दिलेल्या आहेत पूर्ण भारतातील आणि पृष्ठ क्रमांक एकशे पाचवर राज्ये दिलेली आहेत. तेव्हा त्या दोन्हींचं निरीक्षण करून आपल्याला संबंध लावून या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे.
तर पहिल्यांदा गंगा नदी आहे. तर ही गंगा नदी उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल या सर्व राज्यांमधून वाहते. यानंतर दुसरी नदी आपण घेतली आहे बियास. ही नदी हिमाचल प्रदेश आणि पंजाब या दोन राज्यातून वाहते. तिसरी घेतलेली आहे नर्मदा. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांमधून ही नदी वाहते. चौथी आहे गोदावरी. महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्यांमधून ही नदी वाहते. त्यानंतर आपण कृष्णा नदी घेतलेली आहे. कृष्णा नदी महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमधून वाहते. कावेरी नदी कर्नाटक आणि तमिळनाडू या राज्यांमधून वाहते. पुढे ब्रह्मपुत्रा ही आसाम आणि अरुणाचल प्रदेश या राज्यांमधून वाहते आणि साबरमती ही नदी राजस्थान आणि गुजरात या राज्यांमधून वाहते. अशा पद्धतीने या पाठावर असलेला स्वाध्याय या ठिकाणी पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण लिहिलेली आहेत. या सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आमच्या आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये या स्वाध्यायाचे लेखन करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.